भेटले तांबी. अगे दाखव.
हा, दाखवले.
हा देख, नागेशचं काम झालं 25. हे अंगे देख, बस हो बस, चल. त्यामागे त्यांची पण मेहनत आहे. सकाळी लवकर पहाटे उठून जाली पालवायला तरी यांची थोडी जाली गुंतली, जाली गुंतली म्हणजे भरपूर टाइम पण लागते आणि वेळेचं महत्व मेन असतं. अरे हळूहळू चालाय, वारा वाढत, उपाशी वारा झालेला आहे आणि रिपोर्ट आहे का सोलटांचा. तर आता मागील व्हिडिओतला आपण त्या साईडला होतो, त्या टोकाला होतो एकदम, काशीद बीच या साईडला आहे. आणि आता हळूहळू पाणी या साईडला उपार आला आहे, आम्ही उपार बोलतो. तर हा आज रिपोर्ट आहे काही सोलट या साईडला येण्याची शक्यता आहे, त्यासाठी चला काही कोली बांधव आपले आलेले आहेत जालातून, ते सकाळी पहाटे गेलेले आणि त्यांना त्यांची पण जाली गुंतलेले, म्हणजे गुंतली का या कारणाने की वारा खूप झाला अचानक, त्यामुळे जाली गुंतली. जे मावरा आहे ते वाटवण्याचं काम सुरू आहे. ते असं खाऊन आहे तर प्रत्येकाची मेहनत असते त्यामागे. आता दोघे गटकाच्या सहाय्याने जाणार आहेत पाण्यातला जाली मांडायला. हे बघा कसले लाटा उचलतात कमरेवर पाण्यातला गिरते. बघा एक टेक्निक असतं, यामध्ये पण टेक्निक असतं. तर मंडळी हे बघा, 3-4 तासानंतर भेटलाय आपल्याला मावरा आणि सोलट भेटले थोडेफार, हाही त्यातलं समाधान मानायचा. तर जिवंत सोलट तुम्हाला मी दाखवतो. चला जिवंत जिवंत मावरा, चला ए चला. आता सकाळी ते 7 वाजता जातील कंटाळले. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आपण आलेलो कोरलई आपल्या गावामध्ये मासेमारीचा व्हिडिओ असणार आहे. सकाळचा टाईम आहे, सकाळचे वाजलेले आहेत 8 वाजलेले आहेत. आणि पाठीमागे बघू शकता कोरलईचा किल्ला आणि बाजूला आहे तो अथांग महासागर अरबी समुद्र. आणि याच समुद्रातला ताजा ताजा मावराच आपण बघणार आहोत. सोलटांचा रिपोर्ट आहे, काही बांधव आपले कोळी बांधव गेलेले आहेत सोलटाना आणि आपलं शैलेश ब्रो, अर्जुन आहे आणि अण्णा पण आहे. ते जाला वाटवण्याचं काम मागे सुरू आहे. तर थोडीफार जाला भरले, आज सुट्टी पण होती, तर चला बोलू मासेमारीचा व्हिडिओ बनवूया खास तुमच्यासाठी. तर मी जाणार नाही कारण जाली मांडायला शैलेश आणि अर्जुन जाणार आहे. कारण मागील टायमाला मोबाईल पडलेला व्हिडिओ बनवताना, फिशिंगचा व्हिडिओ बनवताना मोबाईल पडला पाण्यात आणि पावसात पण भिजला, त्यामुळे मोबाईल आपल्याला 3 महिने वेट करायला लागला व्हिडिओसाठी. तर या टायमाला विचार केला तर चला चांगला फोन घेतला आता. आणि आता थोडाफार पाऊस आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. एक काय मेहनत असते ते तुम्हाला मी छोटी दाखवणार आहे या व्हिडिओ मार्फत. तर चला आता या साईडला पण काही घटकं गेलेले आहेत, थर्माकोलचे असतील, गटकं. हे बघा, हे सोलटाना गेलेत, आता ते सकाळी गेलेत पहाटे. आता ते इथे आल्यानंतर बघू त्यांना काय आहे ते, ते पण बघणार आहोत, ते पण आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. आता सोलटांचा रिपोर्ट आहे. कोरलई या बंदर किनारी आपण आलेलो आहेत. सुंदर आता सकाळचा टाइम आहे आणि हे बघा जाला वगैरे भरण्याचं काम सुरू आहे. तर चला, एक लाईक आपली या कोली राजासाठी झालीच पाहिजे. खूप मेहनत असतं, खूप स्ट्रगल असतं मंडळी. मेन काम असतं ते या घट्याचा. हे बघा, घटा थोडा मोठाच पाहिजे, बारीक असला तर जाली आपली खेचली जाईल, कारण वारा खूप असला तर त्या घट्याच्या सहाय्याने तो जालीला सपोर्ट असतो. तर घटा बघू शकता. आणि ते बघा, जाली यांची थोडीफार गुंतले, ते सवरी करण्याचं काम सुरू आहे, व्यवस्थित करण्याचं काम सुरू आहे. इथे जाली थोडीफार भरली यांनी आणि समोर दिसतंय घटक तो काही आपले कोली बांधव जाली पालवण्यासाठी गेलेले सकाळी आणि आता आलेत ते बघूया त्यांना का आहे, आहे का नाही. प्रत्येक टायमाला असतं असं नाही, कधी कधी काय पण नसतं. या साईडला यांची जाले वाटवण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि हे बघा, असं थर्माकोलचं घटक असते, त्या घटकाच्या साहाय्याने जाणार आहेत सोलटाना पाण्यामध्ये. आणि जाली भरून झालेले त्यांची. आता थोड्याच वेळातला ते पाण्यातला घटक लोटतील आणि पुढची प्रोसेस कंटिन्यू करू आपण. चला, शैलेश ब्रो पण आता यायचा टाइम झाला, थोडा लेट केला शैलेशने, काहीतरी काम होतं त्याला, त्यानिमित्तानं तो गेला घरी. आणि या साईडला आलाय घटक. हे बघा, या घटकावाल्याला सकाळी गेलेला, पहाटे गेलेला जाली पालवण्यासाठी. आता बघूया त्याला काय आहे, किती सोलट आहेत. सोलटाचा रिपोर्ट होता. हे बघा, वादळ वाऱ्यातला एकदम तुफान लाटातला होडी काढलेले आहे. मला वाटते आपल्या गावातलेच आहेत. तर त्याला काय आहे ते पण बघणार आहोत. चला, हे बघा किती संघर्ष करावा लागतो. या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दिसणारच आहे. कंटिन्यू करा, स्किप न करता कंटिन्यू करा व्हिडिओ. हा शैलेश ब्रो आला, घरी गेलेला. हे बघा, फाट जी आपण फाट वापरतो, म्हणजे दोन फाटीच्या साहाय्याने घटक चालवला जातं. त्या फाट आणायला गेलेला तो घरी. हा नाही फाट, हा ये हे बघ, 2 मिनिटातलाच फाट त्यांनी बनवली. त्याने हे बघा इथे जाली गुंतली, ते वाटवण्याचं काम सुरू आहे. या साईडला जाली भरून झालेली आहे त्यांची आणि या साईडला वाटवण्याचं काम सुरू आहे. वादळ वारा सुटलाय. हे बघा, तो बघा खेचला जातो तो घटा आहे. हे बघा, मेन त्या घट्याचं काम असतं. अशा प्रकारचे दोन काट्या टाकल्या जातात गटकाच्या खाली. असे गटकाचे काटे जे फाट असतात आपण यूज करतो, तेच फाटेचा यूज करून गटाक असा लोटला जाते. हे बघा, 4-5 माणसं आहेत आणि मग गटाक डायरेक्ट वरती घेतील आणि नंतर मग त्याचा काय जाली वगैरे असेल ते वाटवण्याची सुरुवात करतील. तरी यांची थोडी जाली गुंतली, जाली गुंतली म्हणजे भरपूर टाइम पण लागते आणि वेळेचं महत्त्व मेन असतं. अरे हळूहळू चालाय, वारा वाढत.
उपरशी वारा झालेला आहे आणि रिपोर्ट आहे का सोलटांचा. तर आता मागील व्हिडिओतला आपण त्या साईडला होतो, त्या टोकाला होतो एकदम काशीद बीच या साईडला आहे. आणि आता हळूहळू पाणी या साईडला उपार आला आहे, आम्ही उपार बोलतो. तर हा आज रिपोर्ट आहे काही सोलट या साईडला येण्याची शक्यता आहे. त्यासाठी शैलेशनी जाली आज कधी येऊ नये बघा, असा थर्माकोलचा घटक असा आहे, त्या थर्माकोलच्या घटकामध्ये अशी जाली भरलेली आहे. जवळजवळ आपल्याला 1-1.5 तास यातच गेला आहे. आता ही जाली भरून झाल्यानंतर हे थर्माकोलपासून जे घटक असतंय ते लोटणार आहोत आपण, पाण्यामध्ये जाणार. खोल समुद्रातली मासेमारी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. चला, काही कोली बांधव आपले आलेले आहेत जालातून, ते सकाळी पहाटे गेलेले आणि त्यांना त्यांची पण जाली गुंतलेले, म्हणजे गुंतली का या कारणाने की वारा खूप झाला अचानक, त्यामुळे जाली गुंतली. जे मावरा आहे ते वाटवण्याचं काम सुरू आहे. सोलट थोडेफार आहेत, आहे त्यातलं समाधान. तर मंडळी बघा, आपल्यासोबत अर्जुन ब्रो आणि शैलेश ब्रो आहे. आता सोलटांचा रिपोर्ट आहे, तर शेनशा झाली आहे, ती भरण्याचं काम सुरू आहे. बघा अशा प्रकारची गारबी असते, या साईडला गारबी बांधली जाते आणि त्या साईडला घटा. तर प्रोसेस सुरू आहे. वारा देखील खूप सुटला आहे. आता थोड्याच जाला भरली काही थोड्याच वेळाने जाणार आहोत आपण, पाण्यामध्ये जाणार आहोत, मी नाही जाणार. तर मंडळी आपली फायनली जाली वगैरे भरून झालेले आहे. थर्माकोलचा घटक आहे आणि थर्माकोलच्या घटकामध्ये जाली केले. आणि हे बघा, हे या प्रकारचे असतात, हे असतात गारबे, हिटी, हे घटे बोलतो, हे खाली बुडतात. अशा प्रकारचे गोल गारबे असतात आणि हे पाण्याच्या खाली बुडले जातात. त्यामुळे जी थर्माकोलची बाजू असते ती वर राहते. आणि जे बघा खूप लाटा आहेत आणि त्यांची जुगाड बघा काय केलं आहे. जी जाली होती त्यांनी अशी मधून बांधली, जेणेकरून ते जेव्हा समुद्रातला जातील तेव्हा जे लाटा असतील त्या लाटातला जरी लाट आली तरी ते घटक पलटी नाही होणार. पलटी म्हणजे तर फायनली मंडळी बघा घटक वगैरे आपलं लोटला, त्यांना थोडी मदत केली उचलायला. आणि त्याच्यानंतर बघा लाटा बघा किती आहेत, खूप लाटा आहेत. हा दम लागला थोडा. आणि जो मेन काम असतं त्या घट्याचा, शैलेश घेऊन चाललाय घटा, त्याच्यावरती घटा अशासाठी ठेवला काय जेणेकरून लाट आली तरी तो पलटी होणार नाही. तर आता अर्जुन आणि शैलेश जाणार आहे जाली मांडायला, आणि जाली मांडल्यानंतर 2-3 तासानंतर जाली पालवायला लागेल. तर आपण जाणार नाही आहोत त्यातला, कारण मागील टाइम आता आपला मोबाईल पडलेला पाण्यात. लाटा खूप लाटा आहेत आणि खूप संघर्ष देखील करायला लागते. जसा खाऊ नाही तर प्रत्येकाची मेहनत असते त्यामागे. आता दोघे घटकाच्या सहाय्याने जाणार आहेत पाण्यातला जाली मांडायला. हे बघा कसले लाटा उचलतात कमरेवर पाण्यातला गिरते. बघा हे टेक्निक असतं, यामध्ये पण टेक्निक असतं.
भरपूर गटकं आहेत आणि अर्जुन ब्रो पण गेलेत आता जाली मांडायला. तर बघू शकता भरपूर गट. थोडा वारा असल्यामुळे आवाज कमी येऊ शकतं. तर त्या साईडला आहे अर्जुन आणि त्या साईडला आहे शैलेश ब्रो. हे बघा, ईदवर पोटासाठी किती संघर्ष करावा लागतो. आणि मेन गोष्ट आवड पण आहे आणि फिश लवर पण आपण आहोत, त्यामुळे काय मेहनत असतं हे दाखवण्याचा मी डेली प्रयत्न करत असतो. आता दुपारचा टाइम आहे, दुपारचे आता 3:15 वाजून गेलेले आहेत. आणि सुंदर असा कोरलई बीच एकदम क्लीन आहे, एक पर्यटन स्थळ म्हणून होऊ शकते, पण ते आपल्या मनावर आहे, पब्लिकच्या मनावर आहे. हे बघा किती सुंदर आणि जबरदस्त एकदम लोकेशन वाटतंय. एक पर्यटन स्थळ झालं पाहिजे, जेणेकरून जे पर्यटन आहेत ते इथे पण फिरायला येतील. आणि खूप वारा सुटलाय, समोर दिसतं तर लाईट हाऊस देखील आहे. तर फायनली त्यांची जाला पण पालून झालेली आहे. आणि बघू शकता दोन फाटीच्या साह्याने, हाताच्या साह्याने बघू शकता दोघांच्या हातात दोन फाटे आहेत आणि त्याच्या साह्याने ते ओढत ओढत गटक आता लांगीला घेऊन येणार आहे. तर खूप संघर्ष देखील आहे. आणि हे बघा, ना इंजिन ना काय, फक्त दोन फाटे आहेत, त्याच्या हाताच्या साह्याने पारंपरिक पद्धतीने मासे. लाटा बघू शकता, खूप लाटा आहेत आणि असल्या लाटात वैकार झाला वैकार. पण आपला कोळी राजा हार मानणार नाही, किती पण वादळ वैकार असू दे, जाणार म्हणजे जाणार असं. हे बघा आता हे गटक आपण वरती घेऊ, जास्त मावरा नाही, एक कालवण एवढा भेटला. कारण प्रत्येकाचे वेगवेगळे खाणे होते. अर्जुनची वेगळी वावरी होती, शैलेशची वेगळी होती, एकत्रच मांडलेले त्याने. आणि काय भेटलाय ते बघ ना, त्यांची आता रात्रीच्याला मांडली. हे सकाळची जा शून्य आता. आणि ताजा ताजा मावरा आई शपथ कादाव. ते बघा ढोमी सोलट. हे कोणचा? या हे शैलेशचा आहे आणि अर्जुनचा आहे. चला जिवंत जिवंत सोलट. तर मंडळ 3-4 तासानंतर भेटलाय बघा. वारा खूप सुटलाय, त्यामुळे त्यांची काय जाली बिली हाणली नाही. हे ही शैलीची अक्की आहे, अक्की बोलतो त्याला, आणि अर्जुनची आहे. तर थोडाफार भेटला, तर सकाळी भेटू थेट 7 वाजता. तर जाला पालून वगैरे ते आलेत आणि त्याची जाला तिथेच ठेवली, कारण आत्ताच मांडून आले, 3-3.5 तास झाले. तर सकाळी आपण आता लवकर भेटू, सकाळी 7 वाजता. तर मंडळी सकाळचे आता वाजलेले 7:15 वाजलेले आहेत. आता आपण आलेलो बंदर किनारे आलेलो आहेत आणि समोर दिसतंय बघा शैलेश एकटाच गेलाय. मला वाटतं अर्जुन आलाय ना, वाटतं अर्जुन उठलाय ना, झोपलाय अद्याप वाटते. तर शैलेश एकटाच चाललाय फाट वडत वडत. आणि थोडाफार पाऊस पण आहे, हलका पाऊस आहे. बाजूला बघा भरपूर गटका आलेत. सोलटाचा रिपोर्ट. आणि रात्री भरपूर वारा सुटलेला, त्यामुळे गाडी आपली जाली जी मांडलेली ती पण गुंतू शकते. बघूया आता ती जाली काढून आणल्यावर काय भेटतं त्याला मावरा आणि सोलट पण किती भेटतात. तर सगळं नशिबाचा खेळ आहे, प्रत्येक ठिकाणी गटकत गटकत दिसतात.
तर चला, थोड्या वेळाने डायरेक्ट या साईडला नागेश गेला, नागेश ब्रो गेलेला जाली पालवाला. आणि हे बघा, वाघरो आहे आणि त्याला काहीतरी मावरा भेटलाय याला. हा, नागेश भावाला आपला काहीतरी मावरा भेटलेला आहे. मावरा घेऊन येतोय. हा, नागेशला भेटले तांबी.
हा.
नागेश, दाखव.
हा, दाखवले.
हा देख, नागेशचं काम झालं 25. हे अंगे देख. बस, हो बस, चल. त्यामागे त्यांची पण मेहनत आहे. सकाळी लवकर पहाटे उठून जाली पालवायला जायला लागते. प्रत्येक टायमाला मावरा भेटता असं नाही. तर शैलेश गेलाय जाली पालवाला. चला, आता कादाव चालू आहे. कादवातला मावराच मावरा असते आणि कादाव असल्यामुळे, मावरा जास्त असल्यामुळे मावऱ्याला भाव पण कमी असतो. बघा, इथे गटका आलेत. शैलेश आता जाली वाटवण्याचं काम सुरू. तर समोर दिसतोय गटकामध्ये तर शैलेश दिसतोय, एकटाच गेला. मला थोडा लेट झाला यायला. 7 वाजता जाणार होतो, 7:15 वाजता मी आलो. अर्जुन झोपलाय मला वाटते. तर मी पण गेलो असतो तर तुम्हाला सोलट कसे आहेत ते वाटून दाखवले असते, पण रिस्क आहे. पाऊस पण थोडाफार पडतो आणि मोबाईल पण आपला पडू शकतो पाण्यामध्ये. गोप्रो आहे पण गोप्रोची बॅटरी खराब झाली. तर चला, आता शैलेश एकटाच गेलाय, काय त्याला सोलट येतात ते आपण लांबूनच बघणार आहोत. जेवढं झूम होईल तेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार. दिसतंय ना ते बघा, एवढा झूम होऊ शकतो. गावातले इतर लोक देखील आहेत. तर हळूहळू काय ज्याचा मावरा आहे, सोलट आहे, ते काढण्याचं त्याचं काम सुरू आहे. आणि थोड्या वेळाने तो आल्यानंतर बघू त्याला काय भेटलं तर. चला, आता थोड्या वेळाने भेटू, थोडा टाइम लागणार आहे. आणि गावातल्या इतर देखील हो गटकं असतील, होड्या असतील, सोलटण आलेले आहे. सोलटांचा रिपोर्ट होता. तर सोलट मासेमारी विशेष व्हिडिओ असणार आहे. तर शैलेश ब्रो गेलाय, जाली पालवण्याचं काम सुरू आहे, बघू शकता. काल अचानक सुटला वारा, त्यामुळे आपली जाली पण गुंतू शकते. चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खूप इंटरेस्टिंग आणि मेहनतीचा व्हिडिओ दिसणार आहे तुम्हाला मी. तर फायनली मंडळी, हे बघा, जाला वगैरे खेचून झालेले आहे. शैलेशने एकट्यानेच जाला हाणली आहे बघा. एकदम आता वारा थोडा थोडा येतोय जातोय. जाला गुंतली असं वाटतंय. हे बघा, जवळच जाला मांडल्यामुळे जाला गुंतली. रात्री खूप वारा झाला, एकट्याचा दम निघालो. काही आपले कोली बांधव मावऱ्याला सोलटान आलेले आहेत. तर चला, आता याचा घटक येईल शैलेशचा. ते घटक आल्यानंतर आपण त्याला थोडी हेल्प करू आणि त्याच्यानंतर त्यातलं ते मावरं काय असेल ते वाटवण्याचं काम देखील आपण करणार आहोत. तर खूप संघर्ष असतो यामागे, नुसता मावरा नाही, तर त्यामागे त्यांची काय मेहनत असते हे दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर चला, व्हिडिओ लास्ट तक बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर तुम्ही नक्की करा. या कोली राजासाठी एक लाईक झालीच पाहिजे. बघा, संघर्ष करून काल जाली मांडली, रात्री अचानक आला वारा.
तर कधी काय होऊ शकते काय सांगू शकत नाही. तर आता तो दरी एकदम एकदम जवळ जवळ जसा येईल तसे ते लाटामध्ये तो हे करत राहणार. तुम्ही समोर स्क्रीनवर बघू शकता. तर चला, जाली गुंतली पूर्ण, तो थोडी आपण त्याला हेल्प करूया. आणि जास्त जर लाट मोठी आली तर डायरेक्ट गटाक उलटा पण होऊ शकतंय. अर्जुनचा काय पत्त्या नाही, अर्जुन झोपलाय अद्याप. पण आपलं काम आहे ते आपल्याला करायला पाहिजे. चला, आणि या साईडला आपलं काही कोली बांधव हे बघा, डायरेक्ट जी जाली जर गटक नसला तर हे बघा अशी उडी मारली पाण्यामध्ये आणि पाण्यात उडी मारून जाली पालवायला गेलेला आहे. बघूया आता त्याला पण काय भेटते, कशी जाली पालवली जाते. हे बघा, हे फक्त कोली राजाच करू शकते. हे बघा, खोल समुद्रातला मस्त एक उडी घेतली आणि जाली पालवायला घेतलाय. त्याच्याकडे गटक नसेल तो या पद्धतीने पण जाली पालवायला जाऊ शकतो आपण, पण त्याला पोहता आला पाहिजे. हे बघा, गजा मामा गेलाय जाली पाल्याला आणि दम मारून ते का कांजासाठी ते का मावरा हे केला, दम मारून मारूनशी जाला त्यांनी पाहिलेली आणि जालाला त्याला जरासा मावरा भेटला. चला गटाक वरती घेऊ. तर मंडळी बघा, वादळ वारा झाल्यामुळे डायरेक्ट वारा झाला रात्री आणि जाली आपली लपाटली. सकाळी आपण आलो आणि शैली डायरेक्ट तसाच घेऊन आला जाली. तर खूप स्ट्रगल आहे, खूप मेहनत आहे यामागे. तर चला आता जाली वाटवण्यासाठी त्याला आपण थोडी हेल्प करू. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आणि ही बघा शिंगाली आहे. शैल शिंगाली दाखव. हां, शिंगालीचं काटो लागलो नाही ते एका दिवसात सोलट आहे, काय जास्त नाही. मावरा वगैरे लागला. आणि बघा शिंगाली असेल, वेगवेगळ्या प्रकारचे हे आहेत. आणि सोलट, हा बघा प्रॉन्स, बघा जिवंत सोलट. आता सोलट कसा वाटवतात तो पण बघणार आहोत. चला शैलेश वाटून दाखवणार आहे. जास्त सोलट आपल्याला जास्त काय सोलट बिलट भेटले नाही, थोडेफार भेटले मावर आणि सोलट, त्यातलं समाधान. जाली गुंतलेली आहे. आणि हे बघा जाली वाटवण्याचं काम सुरू आहे आणि जाली वाटवायला आता 2 तास तरी जातील. आणि हा बघा हा भेटला चिरी मासा. याचा पाण्याचा स्पीड असतो ना, जबरदस्त स्पीड असतो. आम्ही चिरी मासा बोलतो याला. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर फायनली मंडळी तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. यामागे काय संघर्ष असतो कोली लोकांचा ते तुम्ही बघितलंच असणार. आणि हे बघा इथे या साईडला काहीतरी आहे, हे बघा या साईडला काहीतरी दिसलं, हे बघा सापासारखं काहीतरी दिसतंय. अरे बापरे, जिवंत आहे एकदम, डेंजर आहे. कावळ्याला तिथे सापासारखं काहीतरी आहे. बापरे, आपण बाजूला जाऊ. आणि हे पाण्यातला दिवार आहे, दिवार आपण बोलतो ना मिनियार, मिनियार म्हणून आम्ही बोलतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये.